इतरांना लक्षात राहील असा दुष्काळ एकोणीसशे बहात्तर साली नेमकी घडला तरी काय? मित्रांनो, विडियो तुम्हाला आवडला तर एक लाईक व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ महाराष्ट्रासाठी एक भीषण आणि दुःखद अनुभव होता. या काळात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली होती. लोकांना अन्न मिळेनासे झाले. लोक वनवन भटकू लागले. बारा बाप्पाचे जेवण याच काळातले. लोक अनेक प्रकारच्या भाज्या सापडून आणि त्यांना एकत्र करून स्वतःची भूक भागू लागले. जनावरेही चारा व पाणी न मिळू लागल्याने मरू लागली. या काळात केंद्रात सत्तेत असलेला पक्ष काँग्रेस होता आणि महाराष्ट्रातील नेते माननीय यशवंतराव चव्हाण साहेब केंद्रीय मंत्री होते. त्यावेळी चव्हाण साहेबांनी महाराष्ट्रातील विविध दुष्काळग्रस्त भागांना सरकारी मदत पाठविली. डॉक्टरांची अनेक पथके सरकारतर्फे रवाना केली. आपण गणपती बाप्पाचे हे गाणे नक्कीच ऐकले असेल. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हळ ओळख साऱ्या घरांचे, कधी येतील दिस सुखांचे. याचा अर्थ असा, एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामुळे महाराष्ट्रभर तांदूळ कुठेच नव्हता. लोकांना खाण्यासाठी गहू पण शिल्लक नव्हता. तेव्हा भारताने अमेरिकेतून लाल गहू आयात केले होते. ते तेथील जनावरे खायचे, पण परिस्थिती अभावी हे गहू जनतेने खाल्ले. म्हणून या गाण्याचे बोलच गणपती बाप्पाला साकडं घालत आहे की चांगला पाऊस पडू दे आणि सुखाचे दिवस येऊ दे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांनी शेतीसाठी जलसिंचन योजना काढली होती. तसेच दुष्काळग्रस्त भागासाठी एक समिती नेमली होती. समितीने अहवाल सादर केल्यावर असे म्हणले होते की असा दुष्काळ मागच्या सत्तर वर्षात कधीच झाला नाही. एकोणीसशे बहात्तरचे वर्ष कोरडे गेले आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तान सोबतच्या युद्धामुळे भारताचे उत्पादनही कोसळले होते. एकूणच अशा परिस्थितीमुळे महाराष्ट्र हतबल झाला होता. आजही आपण एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाचे वर्णन आपल्या आजी आजोबाकडून ऐकले तरी अंगावर काटा.